राष्ट्रीय पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदासाठी आता निवडणुकीची गरज नाही अशी परिस्थिती आहे. पण मग पक्ष संघटनेची बांधणी कशी केली जाणार असा प्रश्न साहजिकच पडतो. कारण कोणताही पक्ष हा शक्तिशाली तेव्हाच होतो जेव्हा पक्षाची संघटना तळापर्यंत मजबूत असते, जनसंपर्क शेवटच्या घटकापर्यंत असतो. अशाच पक्षाचा अध्यक्ष आता निवडणुकीतून निवडला जाणार नाही अशी माहिती समोर येते. त्यामुळं भाजपाची संघटना बांधणी कशी याचा आढावा या व्हिडिओत घेऊ. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. देशातला सर्वात मोठा राजकीय पक्ष, सध्याच्या घडीला इतर पक्षांमधून नेत्यांचं सर्वाधिक इन्कमिंग असलेला पक्ष म्हणजेच भारतीय जनता पार्टी. पक्षाचा विस्तार वरचेवर वाढत चाललेला आहे. याच पक्षाच्या नव्या अध्यक्षाची चर्चा सुरू झालेली आहे. भाजपाच्या दिल्लीत झालेल्या राष्ट्रीय अधिवेशनात राष्ट्रीय अध्यक्षांच्या नियुक्तीचा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. यानुसार संसदीय मंडळ हे पद रिक्त झाल्यास अध्यक्षांची नियुक्ती होऊ शकणार आहे. हा प्रस्ताव मंजूर झाल्यानं भाजपा अध्यक्ष JP Nadda यांच्या कार्यकाळात जून 2024 पर्यंत मुदतवाढही मंजूर झालेली आहे. JP Nadda जून 2019 मध्ये पक्षाचे कार्याध्यक्ष बनले. त्यानंतर त्यांना 20 जानेवारी 2020 रोजी पूर्ण वेळ अध्यक्ष बनवण्यात आलं. भाजपाच्या इतिहासात कधीही निवडणुकीची वेळ आलेली नाही. यालाच भाजपा अंतर्गत लोकशाही म्हणतात. म्हणजेच एका नावावर एकमत झालंय. याला बहुमताचा निर्णय असं देखील म्हणतात. भाजपमध्ये राष्ट्रीय अध्यक्षपदी व्यक्तीची निवड करताना साधारणपणे सामान्य मतप्रवाह काय आहे हे पाहिलं जातं. राजनाथ सिंह पक्षाध्यक्ष असताना नितीन गडकरी यांना दुसऱ्यांदा अध्यक्षपद मिळणार असं मानलं जात होतं. त्यासाठी भाजपानं आपल्या घटनेत दुरुस्तीही केली होती. त्यावेळी यशवंत सिन्हा हे देखील अध्यक्षपदासाठी अर्ज भरणार होते, पण त्यांची मनधरणी करण्यात आली आणि निवडणुकीची परिस्थितीच आली नाही. आता भाजपामध्ये अध्यक्षपदाच्या निवडणुकीची प्रक्रिया काय असते त्यावरती एक नजर टाकूयात. भारतीय जनता पक्षात अध्यक्ष निवडीसाठी पक्षाच्या घटनेत स्पष्ट सूचना आहेत. पक्षाच्या घटनेतील कलम 19 अन्वये राष्ट्रीय अध्यक्ष निवडीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कलम 19 नुसार पक्षाच्या अध्यक्षाची निवड इलेक्टोरल कॉलेजद्वारे केली जाईल. त्यात राष्ट्रीय परिषद आणि राज्य परिषदांचे सदस्य असतील. ही निवडणूक राष्ट्रीय कार्यकारिणीनं ठरवून दिलेल्या नियमानुसार घेतली जाईल असं पक्षाच्या घटनेमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे.
अध्यक्ष म्हणून निवडून येण्यासाठी व्यक्ती किमान 15 वर्षे पक्षाची प्राथमिक सदस्य असणं आवश्यक आहे. कलम 19च्या पानावरच काय लिहिलेलं आहे बघा. इलेक्टोरल कॉलेजचे एकूण 20 सदस्य राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी निवडणुकीसाठी पात्र असलेल्या व्यक्तीचं नाव सुचवतील. हा संयुक्त प्रस्ताव किमान 5 राज्यांमधून आलेला असला पाहिजे, ज्या ठिकाणी राष्ट्रीय परिषद निवडणुका झालेल्या आहेत. याशिवाय अशा निवडणुकांसाठी नामनिर्देशन पत्रावरील उमेदवाराची मान्यता देखील आवश्यक असते. भाजपच्या घटनेनुसार किमान 50% म्हणजे अर्ध्या राज्यांमध्ये संघटनात्मक निवडणुका झाल्यानंतरच राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जाऊ शकतो. या अर्थानं देशातल्या 29 पैकी 15 राज्यांमध्ये भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांची निवड संघटनेच्या निवडणुकीनंतरच होत असते. आता राष्ट्रीय परिषद म्हणजे काय बघा. यामध्ये पक्षाच्या संसदेत 10% सदस्य निवडले जात असतात, ज्यांची संख्या 10 पेक्षा कमी नसावी. संसदेच्या एकूण सदस्यांची संख्या 10 पेक्षा कमी असल्यास सर्व निवडले जातील. पक्षाचे सर्व माजी राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, लोकसभा, राज्यसभेतले पक्षाचे नेते, सर्व राज्यांच्या विधानसभा आणि विधान परिषद या ठिकाणचे पक्षाचे नेते या परिषदेचे सदस्य असतील. याशिवाय जास्तीत जास्त 40 सदस्यांना राष्ट्रीय अध्यक्ष नामनिर्देशित करू शकतात. राष्ट्रीय कार्यकारिणीचे सर्व सदस्यही यात सहभागी होतात. विविध आघाड्यांचे आणि सेलचे अध्यक्ष तसंच समन्वयकही सदस्य आहेत. प्रत्येकाला 100 रुपये सभासद शुल्क भरावं लागतं. आता एक व्यक्ती किती कालावधीसाठी अध्यक्ष राहू शकतो? भाजपच्या अधिकृत वेबसाईटनुसार पक्षाच्या घटनेच्या कलम 21 नुसार कोणताही सदस्य प्रत्येकी 3 वर्षांच्या सलग 2 टर्मसाठीच अध्यक्ष राहू शकतो. प्रत्येक कार्यकारिणी, परिषद, समिती आणि तिचे पदाधिकारी आणि सदस्य यांच्यासाठी 3 वर्षांचा कालावधी देखील निश्चित करण्यात आलेला आहे. पक्षाच्या घटनेनुसार भाजपचा सदस्य होण्यासाठी मुख्य अट काय आहे, तर व्यक्तीचं वय 18 वर्षे किंवा त्याहून अधिक असावं, म्हणजे ते कमी नसावं, तसंच त्याचा अन्य कोणत्याही पक्षाशी संबंध नसावा. आता भाजपाची संघटनात्मक रचना बघा. भाजपची संपूर्ण संघटना राष्ट्रीय ते स्थानिक पातळीवर सुमारे 7 भागांमध्ये विभागली गेलेली आहे. राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय परिषद आणि राष्ट्रीय कार्यकारिणी असते. राज्य स्तरावर राज्य परिषद आणि राज्य कार्यकारिणी असते. यानंतर प्रादेशिक समित्या, जिल्हा समित्या, विभागीय समित्या या देखील आहेत. मग गाव आणि शहरी केंद्रे आहेत आणि स्थानिक समित्या देखील स्थापन होतात.
5,000पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या स्थानिक समितीची स्थापना केली जाते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.